ही काजूची ग्रेव्ही, काल सोललेले काजू तुम्हाला दाखवले, एवढे एवढेसे काजू म्हणजे जेमतेम 90 ग्रॅम आहेत. हे काजूची हे एक आपले सुके काजू आहेत. हे लसूण, आलं, कोथिंबीर असं घालून सगळं पेस्ट करणार आहे. हे प्युरी काजू ग्रेव्हीसाठी, हा फोडणीसाठी कांदा आहे काजूच्या. तेल चांगलं गरम करून घेते. एकदम फ्राईंग होईपर्यंत करणार तोपर्यंत प्युरी होत्या बारीक.
चालू असू दे.
कटाची आमटी, तिकडं चटणी केली डाळीची, वरण जरासं निवदापुरतंच. आज काय जास्त डबे नाही आहेत. आजी आजोबा वगैरे सगळी बाकीची गावाला गेलेत, बँकवाले वगैरे सगळी गावाला गेलेत. पाडव्याची सुट्टी आज सगळ्यांना कालपासूनच कोण नाही. ही थोडीशी हळद, गरम मसाला, हे फक्त काजू ग्रेव्ही फक्त घरच्यांसाठी आहे. हे लाल तिखट थोडं, चिमटभर साखर, मीठ. जास्त कमी चालणार नाही कारण काजू काही जास्त नाही आहेत, ते ग्रेव्ही काही जास्त करणार नाही. ते छान असं फ्राईंग झालेलं याच्यात ही ग्रेव्ही घालते. छान हे होऊन दे. आणि आता तर हे सगळे काजू घालतो तोपर्यंत पेस्ट होत्या. काजू होईपर्यंत शिजायला काही वेळ लागत नाही जास्त, फास्ट शिजून होते. तर पेस्टसाठी फक्त काजू, लसूण,
नहीं, ट्रैक्टर है, लंबा चलेगा. अगर ये टिका ना तो मेरी
कोथिंबीर.
क्या
एक तर काय मसाला घालणार नाही कारण की गरम मसाला माझा सगळा आहे त्याच्यात व्यवस्थित. ही ग्रेव्ही झालेली आहे. तर ही ह्याच्यात घालायची लगेचच. माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे, गडबड व्हायला लागल्या. पोळ्या झालेल्या आहेत, पुऱ्या वगैरे लाटायच्या.
सरप्राईज आणायला जायचंय. सरप्राईज.
सरप्राईज आणायला जायचंय, ती गोष्ट वेगळीच आहे. त्यामुळं आम्हाला जेवण वगैरे तयार
सरप्राईज बनवायचं हिरोईन हिरोईन.
बास आता त्याच्यात सगळं सांगू. कांदे भजी केलेली आहेत, कटाची आमटी, पापड, काजूची ग्रेव्ही, वरण, डाळीची चटणी, तिखट पुऱ्या. नवनाथांना तिखट पुऱ्या म्हणजे हे वडे आवडतात म्हणून नवनाथांना तिथे हा नैवेद्य पुऱ्या, आमरस, इथं पोळ्या, आमरस फ्रीजमध्ये, इथं पुरणपोळ्या आहेत, मग भात वगैरे तिथं काय अजून कोशिश करायचं इथं.
जिसके साथ हो वो करोड़पति से।
आता हे ऍक्च्युली सगळ्या तयारी करून घेतलेली नैवेद्य भरायची, कारण की भरपूर वेळ झालेला आहे, म्हणजे भरपूर नाही, 11:45 वाजलेले आहेत फक्त. आता हे सगळं तयारी करून घेतली आहे, उद्या काढून घेतलेले.
बिल्कुल सही कहा। तो ऐसा होता है कि पूरे रितेश देशमुख
एकावर वरण भात घालणार आहे,
बस सॉरी, सही कहा।
एक मुली
साक्षी, इसने फिर से इंसानियत दिखा दी।
तुपाची झाड दोन्हीवर
इसने मुझसे कहा इन लोगों को सुधरने का मौका दो, इन पर चार्जेस हटा दो। After all, we all four are cousins. Yes, we are all cousins.
त्याच्यात पण बघायचं राहिले.
फिर से कह, we are sorry. इसने बोला कजिन्स कैसे मुंह से?
हे गॅस कट्टा वगैरे स्वच्छता करण्यात माझा वेळ भरपूर गेलेला आहे.
अरे हाँ भाई, ये बोलता है।
हा नैवेद्य एक गुढीला, एक देवाला, एक बाहेर खंड्याला, एक अगलीला आणि एक घरावरचा.
फिर इंग्लिश में ब्रदर, हिंदी में भाई, तो मराठी में देखा
हमें लाइफ में हमेशा क्या
हे दही भाताचं नैवेद्य, एक मोठी दही भाताची.
अच्छा रखना चाहिए।
वो इतना सब भी वो क्या नहीं खाना देखा आप जा रहा है।
पाडव्या दिवशी हा असा नैवेद्य भरतो, कारण की जरासं हे नवनाथांचं, आमच्या कुटुंबाला नवनाथांचं हे केल्यामुळे हे नवनाथांची वडे वाट्या ठेवून देतो मी. कटाची आमटी, बटाट्याची भाजी, भाज्या अगदी जरा जरा घालते. पदार्थ एवढे झाले की ते ताटात कसे बसवायचे हा मोठा प्रश्न पडलाय, त्यामुळे मी गोंधळ होतो, म्हणूनच पहिला व्हिडिओ केलेला नाहीये. भाजी अगदी जरा जरा घालणार आहे. ही आमरसची वाटी, आमरसची वाटी इथे ठेवणार आहे. दुधाची वाटी,
अरे कैसे नहीं नाचेगी, हमको तुम पैसे दिए, नाच नाच।
कोशिंबीरची वाटी, कोशिंबीरची वाटी, पुरण ताटाला दोन पोळ्या, तो पोळीवरच नैवेद्य भरलेला आहे. भजी, भजी इथं ठेवते, पापड ठेवून ऍक्च्युली चांदीची ताट आहे, पण चांदीच्या ताटाला दोनच वाटे आहेत, दोन दोन वाटे आहेत, त्यामुळे ऍडिशनल आता सगळं खराब बसायला लागायला लागले मला. ही डाळीची चटणी आहे कैरीची, कच्च्या कैरीची. त्या बारक्या निदानावरती पण सगळं भरलेलं आहे.
अभी मेरा नहीं चल रहा है।
कोशिंबीर भरल्या वाटीतच. आणखी एकच पापड घालायला पाहिजे, पुरे आहेत ना अजून. हे तिखट वडे, पुऱ्या घालतो. थोडंसं हे गाणं लागलंय जरासं. हे तिखट वडे, हे साध्या पुऱ्या टाकल्या. आमची वैभवी नुकतीच म्हटलेली, मम्मी बप्पेमध्ये ठेवतात त्याच्यापेक्षा आपले मेनू जास्त होतात. तसाच हा प्रकार झालेला आहे. घालायचं कसं हाच प्रश्न आहे. आणि मला असं ते चिटकू चिटकू भरायला पण आवडत नाही. नैवेद्य हा कसा असं बघितलं की मन प्रसन्न व्हायला पाहिजे. हे चमचे पण छोटेवाले चांदीचेच आहेत. ओके, अशा प्रकारे मस्त नैवेद्य भरून झालेला आहे.
वो कमरे में चीजें।
माझं काय राहिले लक्षात येत नाहीये, पण बहुतेक सगळं बऱ्यापैकी सगळं भरून झालेलं आहे. तर चटपीला झाकाझाकी करून ठेवायची.
बस.
हा बस करतात, स्टॉप करतो.
याचं जेवण आहे भरलेलं पोळी, पुरी आहे दोन, तिखटपुरी, हिची डाळीची चटणी, भजी, बटाट्याची भाजी, भात, कटाची आमटी. आजोबा पापड खाऊ शकत नाहीत, कोशिंबीर पण खाऊ शकत नाहीत. आणि काजू ग्रेव्ही, आमरस हे फक्त घरच्या घरच्या घरी म्हणजे घरच्या नैवेद्यासाठी तेवढंच केलेलं आहे. ते काही मेंबरना नाही, मेंबरसाठी फक्त पोळीचा नैवेद्य आहे. ओके, अशा तऱ्हेने जेवण डबे झालेले देऊन येतील. पेढे आणि अजून आणा. ओ, येताना पेढे घेऊन या लागलीच.
आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अशा तऱ्हेने आमचे सगळे गुढीपाडव्याचं स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. गुढीची सगळी तयारी, पूजा आणि जेवणंसुद्धा झालेली आहे. डबेसुद्धा गेलेले आहेत. आता झोपण्याची विश्रांतीची वेळ आलेली आहे.